हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम.
आवडे देवासी ऐका तो प्रकार.
आवडे देवासी ऐका तो प्रकार.
आवडे देवासी तो ऐका प्रकार.
आवडे देवासी ऐका तो प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस.
नामाचा उच्चार रात्र दिन, नामाचा उच्चार रात्र दिन.
तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा.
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 हृदयी कळवळा वैष्णवांचा.
हृदयी कळवळा वैष्णवांचा, हृदयी कळवळा वैष्णवांचा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
साधन निर्धारी आन नाही.
साधना निर्धारी आन नाही, साधना निर्धारी आन नाही.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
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 तो देवा परम पूज्य जगी तो.
देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई. रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रखुमाई.
रोपा रखुमाई. रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रोपा रखुमाई.
रखुमाई.
रोपा रखुमाई.
रखुमाई.
वैष्णवांचा तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन.
हृदय कळवळा. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हॅलो. आवडे देवासी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आज नाही. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
आत्मरूपा देवा तूची गणेशू, सकलार्थपती प्रकाशू, म्हणे निवृत्तीदासू अवधारे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू
प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. त्यांच्या कृपादाने करिता विचारू, त्यांच्या कृपादाने करिता विचारू.
दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेकरता निवडलेला वंदनीय पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा देवाची आवड सांगणारा अर्थात वारकरी साधना सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. महत्वाचा मुद्दा असा आहे की देवाची आवड सांगणारे संत आहेत. प्रत्येकाची एक आवड असते. या ब्रह्मांडामध्ये कोणीही असा नाही की ज्याला आवड नाही किंवा ज्याला कोणाला आवडत नाही. प्रत्येकाला एक आवड असते, प्रत्येकाला एक आवड असते. की देवाची आवड कोणती आहे आणि ती आपण आवड लक्षात घेऊन भक्ती करतो का, हे नाथ महाराज अभंगातून सांगतायत. आवड देवाची ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. काय पाहिजे तर नामाचा उच्चार रात्रंदिवस पाहिजे. पुढचा प्रकार काय सांगतात? तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. हा दुसरा प्रकार. तुळशीची माळ गळ्यात पाहिजे आणि कपाळाला चंदनाचा टिळा पाहिजे, हे नाथ महाराज या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. तिसरा प्रकार काय आहे? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. आणि ज्याचा हा नेम असेल, तर एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परम पूज्य जगी. या अभंगाचा सरळ सरळ अर्थ हे नाथ महाराज या अभंगातून सांगतात. विठ्ठल विठ्ठल. नाथ या अभंगातून सांगतात की प्रत्येकाची एक आवड असते, प्रत्येकाची ही आवड वेगवेगळी असते. कोणाला गायला आवडतं, कोणाला पखवाज वाजवायला आवडतो, कोणाला ऐकायला आवडतं. प्रत्येकाची ही आवड वेगळी वेगळी असते. तशी देवाची पण आवड एक आहे, हे नाथ महाराज या अभंगातून सांगतात. आपली भक्ती कशी असते? आपण पूजा जरी करत असलो तरी इकडे तिकडे बघतो, घरातल्यांना सांगतो, काही बोलत असतो, ती भक्ती असते का हो? आपण जर चित्त ठिकाणावर जर ठेवून जर भक्ती केली तरच ती भक्ती कामी येईल की नाही, देवापर्यंत पोहोचेल. आपण इकडे केलं तर चालेल का? म्हणून चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. ज्याच्यात चित्त नसलं तर ते नाम व्यर्थ आहे, ते नामस्मरण व्यर्थ जाईल. म्हणून चित्त नाही नामी तर ते व्यर्थ, नामाचे विन्मुख तो नर पापिया. एक मुलगा होता, तो पाण्यात पडला. पाण्यात पडल्यावर त्याला वाटलं आता काहीतरी आपण करायला पाहिजे, कोणाच्या तरी धावा करायला पाहिजे, देवाचं नाव घ्यायला पाहिजे की कोणीतरी आपल्याला वाचवल. म्हणून तो देवाच्या धावा करायला लागला. शंकराच्या आराधना करायला लागल्यानंतर देवाला कळालं का आता मला कोणीतरी आवाज दिला आहे, बाळू तर बुडालेला आहे, पाण्यात बुडतोय, मला आवाज दिलेला आहे, मी जायला हवं. देवाला वाटलं का मी जावं, तितक्यात येता येताच त्याला लगेच दुसऱ्या देवाचं नाव आठवलं. दुसऱ्या देवाचं नाव आठवल्यावर त्याने लगेच जय हनुमान, हनुमानाचं नाव घेतल्यानंतर त्याला कळालं आता हनुमान मला वाचवायला येईल. सुत विनती वारंवार.
त्याला वाटलं आता हनुमान येईल मला वाचवायला, पण त्याला वाटलं आता काय हनुमान येत नाही. हनुमान मला वाटला मी जातो, त्याला वाचवतो. त्याला लगेच त्याच्या मनामध्ये दुसऱ्या देवाची आठवण झाली. महादेव येतील मला, जय महादेव मला वाचवा असं म्हटल्यावर महादेव वाटलं आता मला बोलावलेलं आहे, म्हणून महादेव निघाले. तर याने लगेच दुसरे असे मंत्र बदलत राहिला, मंत्र बदलत राहिला. त्याचं काय कारण झालं की त्याला परिणाम दुसरे भोगावे लागले, शेवटी बुडून मारावं लागलं. म्हणून चिंता नाही नामे तरते व्यर्थ. एक निष्ठेने भक्ती केली, एका देवाची निष्ठेने भक्ती केली तर श्रवण करणारे मृदुंगवादक पीटी मास्तर, गायनाचार्य रविभाऊ आणि आमचे बंधू ज्ञानेश्वर महाराज, महिला मंडळ पण आहे, विनेकरी आणि सर्वांचं एकदा मनपूर्वक आभार. हा, हे सगळे आपलेच माणसं. विठ्ठल विठ्ठल.